नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत tiffinbag कशी बनवायची. तसेच मी या अगोदर टिफिन बॅगचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या tiffinbag. आजची पण व्हिडिओ आजची पण tiffinbag आपण वेगळ्या पद्धतीची दाखवत आहोत आणि याला आपण झीप वेगळ्या पद्धतीने लावलेली आहे, म्हणजे अगदी सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि व्हिडिओ युजफुल वाटला आवडला तर प्लीज लाईक पण करत चला. तर मैत्रिणींनो, मी माहेरी आलेले आहे एक दोन दिवसासाठी आणि इथे पण मी मशीनवर बसलेले आहे आणि इथे पण मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तोच मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या काठाच्या कापडाचा वापर. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा काठ असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्याचा वापर इथे करू शकता. काठाऐवजी ब्लाऊज पीस घेऊ शकता, साडी पण घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे फॉर्म पण घेतलेला आहे आणि गोणी पण घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही अशी गोणी पण घेऊ शकता. आणि अस्तरसाठी मी इथे साडीचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही अस्तर लावायचा असेल तर लावू शकता किंवा मग गोणी आणि फॉर्मवरती पण शिवू शकता. ठीक आहे, तर याचं माप किती घेतलेलं आहे मी ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर या फॉर्मची लांबी जितकी आहे तितकीच आपण घेणार आहोत. तर ह्या फॉर्मची लांबी आहे सत्तावीस इंच आणि रुंदी आहे बारा इंच. ठीक आहे, तर सत्तावीस बाय बारा इंचाचा हा फॉर्म आहे आणि त्यानंतर गोणी आहे आणि अस्तर आहे आणि त्यावरतून आपण हा घेतलेला काठ आहे तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे पिना लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर टाचणी अवेलेबल असेल तर तुम्ही ती लावून घेतली तरी चालेल. मी एकाच साईडने लावून घेतलेली. आता आपल्याला अगोदर अशी टीप मारून घ्यायची, नंतर त्यावरतीच आपल्याला उभे उभे टिपा मारून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तर बघा मी अगोदर एका साईडने म्हणजे एका कडेने टीप मारून घेत आहे. अगोदर सर्व कपडे बरोबर आहेत की बघायचं, अस्तर, गोणी, फॉर्म आणि वरतून मेन फॅब्रिक व्यवस्थित पकडायचे. एका साईडने टीप मारून घ्यायची अगोदर आणि नंतर अशाच आपल्याला सर्व उभे उभे टीप आपण मारून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे इथे ट्रायपॉड घेऊन नव्हते गेले, मी माहेरी विसरले होते, ट्रायपॉड इकडेच राहिला होता सासरी. तर बघा अशा पद्धतीने मी हा म्हणजे पहाटे उठून व्हिडिओ बनवायला सुरू केला. तर मी ॲक्च्युली साडेचारला उठून हा व्हिडिओ बनवायला सुरू झाला होते, त्यामुळं थोडासा कधी कधी तुम्हाला उजेड कमी दिसेल तर तेवढं प्लीज तुम्ही समजून घ्या. तर बघा अशा पद्धतीने तीनही चारही कपडे एकत्र आहेत की नाही ते वेळोवेळी चेक करायचे आणि त्यावरती आपण क्विल्टिंग करून घेत आहोत. ठीक आहे, तुम्ही क्विल्टिंग वेगवेगळ्या प्रकारे पण करू शकता. तिरपी तिरपी टिपा पण मारू शकता किंवा आडवे उभे टिपा पण मारू शकता. फॉर्म असेल तर क्विल्टिंग करायला म्हणजे दिसतं ते डिझाईन खूप छान दिसते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण या पूर्ण कापडावरती क्विल्ट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता हे जे आपण फॉर्मच्या मापावर घेतलं होतं बरोबर, फॉर्मचं जेवढं माप आहे तेवढा एक्स्ट्राचा जो भाग असेल तो आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण क्विल्टिंग करून घेतलेली आहे आणि अस्तर, गोणी आणि फॉर्म आपण याच्यामध्ये स्टिच केला आहे वरतून मेन फॅब्रिक आणि मी उभे उभे टिपा मारून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आडव्या आडव्या पण मारून घेऊ शकता. आता क्विल्ट केल्याच्या नंतर हे जे काय माप आहे ते आपलं बघा, रुंदी आहे बारा इंच आणि लांबी आहे सत्तावीस इंच. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला या कडेने आणि या कडेने पट्टी लावून घ्यायची आहे. तर मी त्यासाठी इथे दोन ते अडीच इंचाची अस्तरचा कपडा घेतलेला आहे. तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून यावरती पुन्हा आपल्याला आतील साईडने डबल फोल्ड करून ही जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने सेम. तर ठीक आहे, तर चला आता आपण ही पट्टी स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर ती आपल्याला आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यावरती आपण टॉप स्टिच देऊन घेऊया. तर बघा वरच्या साईडने आपण अशा पद्धतीने दाब टीप देऊन घेतलेली आहे ना, आतील साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून यावरती पुन्हा स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही पट्टी लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने, इकडच्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने ही पट्टी स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या दोन्ही साईडने जी काही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी कापडाचे पण बनवू शकता, ह्याच काठाचे, पण माझ्याकडे होते अवेलेबल म्हणून मी इथे बेल्टच घेतलेले आहे. तर याची लांबी घेतलेली आहे आपण बेल्टची साडेतेरा इंच, तुम्ही हे पंधरा सोळा पण घेऊ शकता. ठीक आहे, आणि याची रुंदी आहे एक आणि वरती तीन लाईन, म्हणजे तुम्ही एक इंचाचा बेल्ट पण घेऊ शकता. ठीक आहे, तर आपल्याला आतील साईडने हे बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे. तर कडेपासून आपण इथे तीन इंचावरती हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, या साईडने पण कडेपासून तीन इंचावर. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. मशीन अशी फिरवत फिरवत. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा जो काही बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी सेम त्याच पद्धतीने दुसरा बेल्ट पण स्टिच करून घेत आहे. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता यानंतर आपल्याला ही जी काही बॅग आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि सेंटरपासून आपल्याला इथे दीड बाय दीड इंचाचा चौकोनी कपडा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही दोन पण घेऊ शकता, पण मी इथे दीडच घेत आहे, दीड इंच. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे दीड बाय दीड इंचाचा चौकोन ड्रॉ केलेला आहे ना, अशा पद्धतीने त्याची कटिंग करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण दीड बाय दीड इंचाचा चौकोन कट करून घेऊया. तर बघा कटिंग केल्याच्या नंतर हा पार्ट आपला अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे. आता यानंतर मी इथे एक झीप घेतलेली आहे. तुमच्याकडे जर तुम्हाला जर झीप लावायची असेल तर तुम्ही लावा, नसेल लावायची तर नाही लावली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. झीप न लावता पण तुम्ही ही बॅग बनवू शकता. तर झीप लावताना आपल्याला ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे. बरोबर जिथून आपण बेल्ट लावलेला आहे तिथून आपल्याला ही जी झीप आहे ती अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. व्यवस्थित बघा बेल्टवरती काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप जिथं बेल्ट लावला तिथेच ठेवून स्टिच करून घ्यायची आहे आतील साईडने. ठीक आहे. तर बघा आतील साईडने आपण ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. आता दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने ही झीप आहे ती आपल्याला अशी व्यवस्थित पकडायची आहे. आणि जिथं आपण हा बेल्ट लावलाय तिथेच आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. जसे आपण इकडची केली सेम त्याच पद्धतीने. लक्षात ठेवा मी झीप कशी ठेवलेली ते अगोदर बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ह्या दोन्ही बाजू अगोदर व्यवस्थित असे एकावर एक ठेवून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राची झीप आपण नंतर कट करून घेऊ शकतो. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही झीप लावून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राची झीप मी कट करून घेत आहे. ठीक आहे. आणि ती बघा अशा पद्धतीने दिसत आहे झीप लावल्याच्या नंतर. ही एक वेगळी पद्धत सांगितलेली आहे मी तुम्हाला झीप कशी अटॅच करायची ते. ठीक आहे. आता आपण ही रॉंग साईडला बॅग टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, ही आपण रॉंग साईडने टर्न करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय, याकडेने टीप मारताना लक्षात ठेवा, आपण ही झिपमधूनच लावायला केलेली सुरुवात, म्हणजे जिथून आपण बेल्ट स्टिच केला होता तसा. तर ही बाजू आपल्याला अशी न ठेवता अशी वरती काढून घ्यायची आहे आणि ही झिप पण आपल्याला अशी वरती घ्यायची आहे दोनही साईडने आणि मग यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही झिप पण वरती राहिली पाहिजे आणि हा जो भाग आहे आपला असा फोल्ड राहतो तो पण वरती काढून घ्यायचा आहे आणि या पूर्ण कडेने आपण दोनही साईडने टीप मारून घेणार आहोत. ठीक आहे, या दोनही बाजू आपण अशा वरती काढून यावरती स्टिच करून घेऊया. तर बघा, ही झिप वरतीच ठेवलेली आहे इकडच्या साईडने पण आणि यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. स्टिच करताना लक्षात ठेवायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कडेने स्टिच करून घेतलेले आहे. तर दुसऱ्या कडेने पण सेम त्याच पद्धतीने हा पार्ट वरती काढून घेत आहोत आणि ही झिप पण वरती घेत आहोत. ठीक आहे, तर बघा ही झिप मी अशा पद्धतीने वरती घेत आहे आणि यावरती टीप मारून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपण टीप मारून घेतलेली आहे. आता इथे मशीन मागे पुढे मागे पुढे करत आपण पुन्हा यावरती डबल डबल टीप देऊन घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती डबल डबल टीप पण मारून घेतलेली आहे आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतलेली आहे. आता हा बॉटमचा जो काही पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुमच्या मशीनवर जर जाड कपडा चालत नसेल तर तुम्ही फॉर्म नाही घातला तरी चालेल, फक्त गोणी घालून पण बनवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बॉटमच्या साईडने पण डबल डबल टीप मारून घेतलेली आहे आणि इथे खूप जाड झालेलं होतं. जाड मशीनचा कपडा जर तुमच्या मशीनवर चालत नसेल तर तुम्ही फॉर्म नका घालू, फक्त गोणी आणि काठाचा कपडाच घ्या. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. अगदी फिनिशिंग सहित आपली ही tiffinbag बनवून रेडी होते आणि खूप सुंदर असा फॉर्ममुळे याच्यामध्ये कडकपणा आलेला आहे आणि दिसायला पण खूप छान अशी अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी राईट साईडला टर्न करून घेतलेली आहे आणि बघा बॉटमचा बेस आपला किती छान असा तयार झालेला आहे आणि हे फॉर्म घातल्यामुळे याच्यामध्ये बघा अशी कडकपणा आलेला आहे. ही बॅग लगेच उभी पण राहते, इतकं म्हणजे कडकपणा आलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली tiffinbag lunchbag बनवून रेडी झालेली आहे. त्याचबरोबर आपण हिला इथे झिप पण अटॅच केलेली आहे आणि बघा ती आतील साईडने लावल्यामुळे ती वरतून दिसत पण नाही आणि अगदी रेडीमेड स्टाईल वाटतं, कोणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली आहे. तर ही मी शिवसाठी शिवलेली आहे, माझ्या बहिणीचा मुलगा आहे त्याला अंगणवाडीत जाण्यासाठी. तर तुम्ही याच्यामध्ये तीन ताळी टिफिन पण ठेवू शकता, तुमच्या मुलांसाठी ठेवू शकता, म्हणजे शिवू शकता. तर बघा अशा पद्धतीने आम्ही दोन ताळी टिफिन याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवत आहे आणि टिफिन प्लस बॉटल पण यामध्ये बसणार आहे. तर मी इथे तुम्हाला छोटी बॉटल ठेवून दाखवत आहे आणि बघा अजून पण जागा शिल्लक आहे, तुम्ही याच्यामध्ये तीन ताळी चार ताळी टिफिन पण ठेवू शकता आणि झिप क्लोज करून ती अशा पद्धतीने दिसत आहे.
तर बघा, खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला tiffinbag कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.